एक अशी कार कंपनी आहे जी beyond the value for money अशी कार मार्केटमध्ये विकते. Renault Triber, mafia look, सात जण बसण्याची क्षमता, चार स्टार सेफ्टी रेटिंग्स आणि किंमत फक्त पाच लाख नव्याण्णव हजार रुपयांपासून सुरू होते. ट्रायबरमध्ये R X E, R X L, R X T आणि आर एक्स झेड असे चार व्हेरियंट्स मिळतात. या सर्व ट्रिम्सच्या किमती तुमच्या स्क्रीनवरती दिलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचू शकता. हे व्हेरियंट आर एक्स झेड आहे आणि हे top of the line variant आहे. या गाडीमध्ये red, mustard, silver, brown, white आणि ब्लॅक असे कलर मिळतात. ड्युअल टोन ऑप्शन देखील या गाडीमध्ये उपलब्ध आहे. हाय, हॅलो, रामराम, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Auto Helper marathi. चला, आजचा हा रिव्ह्यूचा व्हिडिओ आपला सुरू करूया.
ही गाडी आपल्याला रिव्ह्यूसाठी दिलेली आहे Renault Kolhapur Unique Automobile यांनी. येत्या सणासुदीला गाडी खरेदी करताना चांगल्या ऑफरसाठी एकदा जरूर भेट द्या. पत्ता आणि संपर्क स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
रेनो ट्रायबरचे डायमेन्शन्स पाहिले तर लांबी तीन हजार नऊशे नव्वद एम एम, रुंदी सतराशे एकोणचाळीस एम एम आणि उंची सोळाशे त्रेचाळीस एम एम आहे. या गाडीत चाळीस लिटर पेट्रोल टँक दिलेला आहे. रेनो ट्रायबरला ग्लोबल एनकॅप क्रॅश टेस्टमध्ये चार स्टार रेटिंग्स मिळालेले आहेत, ज्याने चालवायला सेफ वाटते. आता बघूयात गाडीच्या फ्रंटमध्ये तुम्हाला काय काय एलिमेंट्स दिले जातात. फ्रंट फेशिया ट्रायबरचा जर तुम्ही निरखून पाहिला तर अगदी इम्प्रेसिव्ह आहे. मोठा लोगो, ग्रिल आणि त्यावर यूज केलेले सिल्वर एलिमेंट्स यामुळे गाडीचे फ्रंट जे आहे ते रगेड वाटते. हेडलॅम्प इथे प्रोजेक्टर आणि हॅलोजन असा कंबाईनमध्ये देण्यात आलेला आहे. फॉग लॅम्प यामध्ये दिलेला आहे, जो तुम्हाला खाली एल ई डी मध्ये मिळतो आणि तो कॉम्पॅक्ट वाटतो. स्किड प्लेट सिल्वरमध्ये इथे दिलेली आहे. बोनेटवर कट्स अँड क्रीजेस दिलेले आहेत, त्यामुळे overall front fascia good looking आहे. ट्रायबरच्या बाजूची डिझाईन देखील रगीड आहे. डाव्या बाजूची डिझाईन तुम्ही आता तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकता. आता तुम्ही उजव्या बाजूची डिझाईन देखील पहा. व्हील्स इथे फ्लेक्स व्हील्स दिलेले आहेत. हे व्हील्स रिम आहेत पण वाटतात अलॉय सारखे. टायर सेक्शन एकशे पंच्याऐंशी पासष्ट आर पंधराचे इथे दिलेले आहेत. फ्रंटला तुम्हाला डिस्क आणि रिअरला ड्रम ब्रेक दिला जातो. ब्रेकिंगसाठी लागणारे सर्व सेफ्टी फीचर्स आता तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती आरामशीर वाचू शकता. यामध्ये electronic stability program, traction control system, tyre pressure monitoring system आणि अतिमहत्वाचे ए बी एस आणि ई बी डी सारखे विथ ब्रेक असिस्ट असे फीचर्स या गाडीमध्ये देण्यात येतात. व्हील आर्च क्लॅडिंग या ठिकाणी तुम्ही ब्लॅक कलरमध्ये पाहू शकता. या गाडीमध्ये एकशे ब्याऐंशी एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स दिलेला आहे. ओ आर व्ही एम्स या ठिकाणी इलेक्ट्रिकली फोल्डेबल दिलेले आहेत. डोर हँडल्स अशा प्रकारचे तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळतात. कंपनी फिटेड क्रोम फिनिशमध्ये येतात. यावर रिक्वेस्ट बटन ड्रायव्हर किंवा फ्रंट पॅसेंजरसाठी दिलेलं नाही. फक्त रिमोट घेऊन तुम्ही गाडीच्या जवळ गेलात की गाडी ऑटोमॅटिकली अनलॉक किंवा लॉक होते. ग्लास एरिया मीडियम दिलेला आहे. रूफरेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की इथे रूफरेल्स मोठे देण्यात आलेले आहेत. पाठीमागे आल्यानंतर पाहायला मिळते की इथे डिझाईन सिंपल आणि प्रॅक्टिकल आहे, स्पोर्टी देखील आहे. गाडीमध्ये हाय माउंटेड स्टॉप लॅम्प वर दिलेला आहे. रिअर विंडशील्डवरती मिळणारे सर्व फीचर्स तुम्ही पाहू शकता. डिफॉगर, रिअर वायपर दिलेला आहे. टेल लॅम्प्स इथे हॅलोजन बल्बमध्ये दिलेले आहेत, जे टेल गेटवरती स्ट्रेच केलेले आहेत.
बूट ओपनरच्या साईडला रिव्हर्स कॅमेरा दिलेला आहे, तो तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. बंपरवर तीन पार्किंग सेन्सर्स दिलेले आहेत. स्किड प्लेट सिल्वरमध्ये इथे दिलेली आहे. ओव्हरऑल पाठीमागची डिझाईन साधी आणि सुटसुटीत असल्याने ही गाडी फॅमिली कार तर शोभतेच, शिवाय स्पोर्टी देखील वाटते. आता बघूया गाडीमध्ये बूट स्पेस किती मिळतो. त्यासाठी तुम्हाला इथे एक रिक्वेस्ट बटन ब्लॅक कलरचं देण्यात आलेलं आहे, त्याला दाबून तुम्ही ओपन करू शकता. या गाडीमध्ये बूट स्टोरेज सहाशे पंचवीस लिटर दिलेला आहे. आता तुम्ही बुचकळ्यात पडला असाल की एवढा बूट स्पेस या गाडीमध्ये कसं काय? जर मागचे हे दोन सीट्स फोल्ड केले तेवढा स्टोरेज तुम्हाला मिळतो, पण मात्र जर हे अप असतील तर तुम्हाला चौऱ्याऐंशी लिटर बूट स्पेस मिळतो. हा आहे गाडीचा रिमोट. यामध्ये lock, unlock, follow me lamp आणि बूट अनलॉकचे बटन दिलेले आहे. असे कार्ड तुम्हाला याच्यामध्ये मिळते. यामध्ये स्मार्ट ॲक्सेस कार्ड सेन्सर दिलेला आहे, ज्याने गाडीच्या जवळ गेले की अनलॉक होते आणि लांब आलं की लॉक होते. आहे ना मस्त फीचर. चला आता इंटेरियर चेक करूया. ट्रायबरच्या चारही डोअर ट्रिम तुम्ही आता तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकता. यावर ड्युअल टोन कलर दिलेला आहे. यावर power window button, O R V M controls दिलेले आहेत. बॉटल होल्डर, छोटंसं पॉकेट इथे तुम्हाला पाहायला मिळतं. गाडीमध्ये फॅब्रिक सीट्स अपहोल्स्ट्री दिलेले आहेत. फिक्स हेडरेस्ट या ठिकाणी तुम्हाला पुढे पाहायला मिळतात. सीट्सचे कुशन स्पेसच्या मॅनेजमेंटच्या मानाने उत्तम आहेत. अंडर थाय सपोर्ट देखील इथे तुम्हाला उत्तम मिळतो. पाठीला सपोर्ट चांगला मिळतोय, रिक्लाइन करू शकता. Driver seat six way adjust होते मॅन्युअली. हाईट ॲडजस्ट सुद्धा तुम्ही इथे करू शकता. महत्त्वाचं म्हणजे आर्मरेस्ट इथे दिलेले असल्याने ड्रायव्हर हायवेवर अगदी कम्फर्टेबल हात ठेवून इथे गाडी चालवू शकतो. केबिनचे इम्प्रेशन पाहता गुड फिलिंग वाईब्स येतात. ब्लॅक आणि बीज थीम उत्तम अनुभव देते. मध्ये इथे सिल्वर एलिमेंट्स दिल्याने डॅशबोर्ड अजून स्टँड आउट होते. पूर्वीच्या मॉडेलपेक्षा दोन हजार चोवीसचे मॉडेल अधिक प्रीमियम केलेले आहे. या ठिकाणी राऊंड शेपमध्ये फोर स्पोक स्टेअरिंग दिलेले आहे. डाव्या बाजूला म्युझिक आणि कॉलचे कंट्रोल्स, तर उजव्या बाजूला एम I D controls आणि इतर कंट्रोल्स दिलेले आहेत. हे स्टेअरिंग जे आहे ते तुम्ही टिल्ट ॲडजस्ट करू शकता. ड्रायव्हरच्या उजव्या बाजूला जर पाहिलं तर इथे खाली फक्त हेडलॅम्प जे लेवलर असतो खालीवर करायचा त्याचा नॉब दिलेला आहे. स्टेअरिंगच्या पाठीमागे seven inch T F T cluster दिलेला आहे. हा मोठा बदल या गाडीत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्या शेजारी म्हणजेच डाव्या बाजूला टेम्परेचर गेज दिलेला आहे आणि उजव्या बाजूला फ्युएल गेज दिलेला आहे. स्क्रीनमध्ये speedometer, warning lights, fuel efficiency, T P M S, ट्रिपची माहिती इत्यादी तुम्हाला इत्यंभूत माहिती याच्यामध्ये तुम्हाला मिळते. सेंटर कन्सोलकडे आल्यावर सर्वात पहिल्यांदा नजर पडते ते इन्फोटेनमेंट स्क्रीनवर. इथे आठ inch touch base infotainment system दिलेला आहे. याच्यासोबत चार स्पीकर्स आणि दोन ट्विटर्स पेअर केलेले आहेत. या इन्फोटेनमेंट स्क्रीनमध्ये वायर्ड ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो दिलेला आहे. व्हॉइस कमांड देखील याच्यामध्ये तुम्हाला मिळते. रिव्हर्स पार्किंग कॅमेऱ्याची क्लिअरिटी तुम्ही आता तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकता आणि अंदाज लावू शकता की कशा प्रकारे तुम्हाला रिव्हर्स कॅमेरा जो आहे तो पाहायला मिळतो. खाली इथे हजार्ड लाईटचं button, lock unlock, traction control असे काही बटन्स दिलेले आहेत. त्यानंतर मॅन्युअल एसी युनिट तुम्ही इथे पाहू शकता. गाडीचा एसी पॉवरफुल आहे. सोबत P M two point five clean air filter देखील दिलेला आहे, ज्याने आतील वातावरण स्वच्छ राहते. खाली पुश स्टार्ट आणि स्टॉपचे बटन दिलेले आहे. युएसबी सॉकेट इथे दिले जाते. इथे खाली तुम्ही वायरलेस चार्जिंग पॅड देखील बघू शकता. मॅन्युअल गिअर नॉब हा अशा प्रकारचा तुम्हाला या गाडीमध्ये दिलेला आहे. यामध्ये रिव्हर्स हा अशा प्रकारे टाकला जातो. इथे मागे छोटासा स्पेस दिलेला आहे. त्यानंतर इथे कूल स्टोरेज बॉक्स जो आहे तो छोटासा इथे मिळतो. वर इथे manual dimming I R V M दिलेला आहे. Roof lamp as usual L E D मध्ये मिळतो. दोन सनवायझर्स या ठिकाणी तुम्हाला मिळतात. डाव्या बाजूला व्हॅनिटी मिरर देखील देण्यात आलेला आहे. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे दोन ग्लो बॉक्स यामध्ये मिळतात, ज्यामध्ये तुम्ही तुमचं भरपूर सामान जे आहे ते ठेवू शकता. सेफ्टीबद्दल बोलायचं झालं तर यामध्ये चार एअरबॅग्स दिलेले आहेत, ज्या दोन फ्रंटला आहेत आणि दोन सीट्समध्ये आहेत. बाकीचे सर्व जे सेफ्टी फीचर्स आहेत या गाडीमध्ये ते आता तुम्ही स्क्रीनवरती वाचू शकता. हे सीट मी माझ्या उंचीप्रमाणे आणि पुढे पायाप्रमाणे ॲडजस्ट करतो. आणि आता चला पाठीमागे जाऊया आणि स्पेस चेक करूया. पाठीमागच्या रोमध्ये सुद्धा फॅब्रिक अपहोल्स्ट्री दिलेली आहे. ॲडजस्टेबल दोन हेडरेस्ट इथे दिले जातात. हे सीट्स प्राईसच्या मानाने कम्फर्टेबलच आहेत. रिक्लाइन अँगल उत्तम आहे, त्याला ॲडजस्ट देखील तुम्ही इथनं करू शकता. हे सीट्स स्लाइड देखील होतात. सिक्स्टी फोर्टी स्प्लिट सीट्स होतात, त्याच्यामुळे स्पेस अजून वाढवता येतो. अंडर थाय सपोर्ट हा इतका मिळालेला आहे. गुडघ्यांना स्पेस हा इतका शिल्लक आहे. मध्ये उंचवटा नसल्याने मध्ये बसणारा जो पॅसेंजर आहे तो अजिबात अवघडणार नाही. ओव्हरऑल रिअर केबिन जे आहे ते स्पेशियस आहे. रिअरसाठी एसी वेंट्स इथे दोन बाजूला दोन देण्यात आलेले आहेत. त्याचा नॉब ॲडजस्ट करण्याचा इथे ग्लोबॉक्सच्या शेजारी तुम्हाला बघायला मिळतो. ट्वेल्व व्होल्ट पॉवर आउटलेट देखील याच्यामध्ये दिले असल्याने मागे पॅसेंजरच्या मोबाईलची चार्जिंगची चिंता मिटते. सीटच्या पाठीमागे दोन पॉकेट्स देण्यात आलेला आहे. ओव्हरऑल डोक्याला इतका स्पेस तुम्हाला मिळतो. जर बघायला गेलं तर उत्तम इथे स्पेस मिळतो. सोबत तीन जण माझ्यासारखे इथे बसू शकतात आणि अंडर थाय सपोर्ट देखील उत्तम मिळतो. स्ट्रेच केलेला आहे, त्याच्यामुळे पाय थकणार नाहीत. आणि पुढच्या सीटच्या खाली जर तुम्ही पाय टाकली तर तुम्ही थोडीशी पाय लांब करून आरामशीर जर्नी आपली एन्जॉय करू शकता. इथे दोन हँडल्स दिलेले आहेत. इथे रिअरला तुम्हाला लॅम्प देखील बघायला मिळतो. चला आता पाठीमागे जाऊया आणि किती जागा मिळते पाठीमागच्या रूममध्ये ते बघूया. थर्ड रो या गाडीमध्ये खास लहान मुलांसाठी देण्यात आलेला आहे. कमी उंचीचे लोक आरामशीर बसू शकतात. आणि सिच्युएशन आहे, समजा अशी सिच्युएशन आहे की सात जणांना तुम्हाला ट्रॅव्हल करायची गरज आहे, अशा वेळेस हे सीट तुम्हाला नक्की कामी येईल, कारण इतर दोन जणांसाठी वेगळी गाडी करण्याची गरज नाही. त्याऐवजी तुम्ही या गाडीत एकत्र जाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. इथे ॲडजस्टेबल हेडरेस्ट दोन देण्यात आलेले आहेत. सीट बेल्ट्स इथे सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. इथे चार्जिंग पोर्ट उपलब्ध आहे. डोक्याला इतका स्कूप दिलेला असल्याने भरपूर जागा मिळते. डोकं अजिबात इथे वरती टेकत नाहीये. बाकी गुडघ्यांना ठीकठाक स्पेस आहे. पाठीमागच्या सीटच्या मानाने भरपूर स्पेस आहे तसा. आणि जो अंडर थाय सपोर्ट जो आहे तो सुद्धा एक चांगला इथे म्हणता येईल, कारण माझी उंची सहा फूट आहे तरी देखील मला इथे उत्तम वाटतंय. आणि हे जसं की तुम्हाला माहिती की हे सीट मी माझ्या उंचीप्रमाणे ॲडजस्ट केलेलं आहे, तरी देखील उत्तम स्पेस याच्यामध्ये आहे. इथे दोन जण बसू शकतात, तीन जण बसणं थोडंसं अवघड आहे, पण इथे तीन जण आरामशीर बसू शकतात. रेनो ट्रायबरमध्ये one litre naturally aspirated three cylinder petrol इंजिनसह five speed manual आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशनचा पर्याय उपलब्ध आहे. हे engine seventy two P S power आणि ninety six N M torque generate करते. तुम्हाला ही गाडी कशी वाटली, काही नवी माहिती बघायला मिळाली का, कॉमेंट करून नक्की सांगा. रेनॉल्ट ट्रायबरच्या या मॉडेलची ऑन रोड किंमत आहे नऊ लाख एक्क्याऐंशी हजार रुपये. सर्व ऑन रोड किमती जाणून घेण्यासाठी कृपया auto helper dot co dot इनला नक्की भेट द्या. तुमचे काही प्रश्न असतील ते देखील मला विचारू शकता. जय महाराष्ट्र.